मराठा समाजातील महिलांबद्दल आक्षेपार्ह विधान, तत्कालीन police निरीक्षक किरणकुमार बकाले सेवेतून बडतर्फ. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे पाटील यांच्या मागणीला अखेर यश. मराठा समाजाच्या महिलाबद्दल अतिशय गालिच्य भाषा वापरणारे तत्कालीन police निरीक्षक किरणकुमार बकाले याला सेवेतून आधी निलंबित तर आता बडतर्फ करण्यात आलं आहे. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं. police महासंचालक रश्मी शुक्ल यांनी त्यांच्या निलंबनाचे आदेश दिले आहेत. शिंदे यांनी दिलेल्या निवेदनात महेश डोंगरे पाटील यांनी मराठा समाजाच्या महिलाबद्दल अत्यंत अश्लील, लज्जास्पद, अपमानस्पद वक्तव्य करणाऱ्या police निरीक्षक किरणकुमार बकाले यांना बडतर्फ करा अशी मागणी त्यांनी केली होती. एकनाथ शिंदे यांनी तत्काळ सूचना दिल्या व अखेर या मागणीला यश मिळालं व वाचाळवीर police निरीक्षक किरणकुमार बकाले यांना बडतर्फ केलं आहे. कुठलाही अधिकारी मराठा व महिलेबाबत अश्लील भाषा व अपमान करेल त्याला आम्ही सोडणार नाही असं मत महेश भैया डोंगरे पाटील यांनी व्यक्त केलं आहे. मराठा समाजाविषयी आक्षेपार्ह विधान करून समाजाची भावना दुखवणाऱ्या police निरीक्षक किरणकुमार बकाले यांना अखेर सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. police महासंचालक रश्मी शुक्ल यांनी या संदर्भात आदेश काढले. jalgaon police दलातील तत्कालीन स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक बकाले यांनी आपल्या सोशल मीडियावर मराठा समाज व छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजातील संघटनांनी संताप व्यक्त करत आंदोलन उभारलं. वाढत्या दबावामुळे police प्रशासनाने त्यांना निलंबित केलं होतं. मात्र तपासानंतर त्यांच्या विधानांमुळं समाजात तणाव निर्माण झाला असल्याचं सिद्ध झाल्यानं त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले. या प्रकरणी मराठा समाजातील jalgaon येथील अशोकराजे शिंदे यांनी जोरदार आंदोलन छेडलं होतं. police दलाची प्रतिमा मलिन झाल्याने अखेर शासनाने बकाले यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले व ऑर्डर करून बडतर्फ केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मराठा समाज व महेश डोंगरे पाटील यांनी आभार मानले आहेत. Live Maharashtra Zone Newsसाठी विनायक पाटील. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
jalgaon जिल्ह्यातील LCB PI असणारा किरण कुमार बकाले हा मराठा समाजाच्या महिलांबद्दल, माता भगिनीबद्दल अपशब्द वापरून गलिच्छपणाने बोलला होता. त्याला सस्पेंड केलेला आहे, त्याला बडतर्फ केलेला आहे, वर्दीतून त्याची वर्दी उतरवलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आताचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना 12 ऑक्टोबर 2022 रोजी मराठा समाजाच्या महिलांबद्दल अपशब्द वापरल्यामुळे तात्काळ मराठा क्रांती मोर्चाचे समक्ष jalgaon चे अशोकराजे शिंदे यांनी माझ्या तात्काळ कानावरती घातलं आणि मी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तात्काळ भेटून मराठा समाजाच्या महिलांबद्दल ह्या जातीवादी किरण बकाले यांनी अपशब्द वापरल्याबद्दल त्यांना ऑडिओ रेकॉर्डिंग आणि मी निवेदन दिलं. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तत्कालीन मुख्यमंत्री असताना तात्काळ महाराष्ट्र राज्याच्या police महासंचालक यांना बडतर्फ करण्याचे आदेश केले होते आणि आज खऱ्या अर्थानं किरण बकालेला बडतर्फ केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा संघटनेने, मराठा समाजात काम करणाऱ्या चळवळीमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याच्या विरोधात महाराष्ट्रभर आंदोलन केलेलं होतं आणि म्हणून किरण कुमार बकाले याला बडतर्फ केलेला आहे, त्याला कायमचं सस्पेंड केलेलं आहे. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं मनाव तेवढं कौतुक करतो, त्यांचं मनापासून मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन, आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र राज्याच्या police महासंचालिका रश्मी शुक्ला मॅडम यांनी याच्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो.